दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सव्वा सातच्या सुमारास अल्पवयीन मतिमंद मुलगी ही घराचे दाराला कुलूप लावून तिचे आजीकडे जात असताना आरोपी इस्माने तिला रस्त्यात थांबवून तिचे गालावर चापट मारून तिचा हात पकडत तिला घरात घेऊन गेला व दाराला कडी घालून तिचे जवळ वाईट उद्देशाने येऊन तिचा विनयभंग केला म्हणून दिलेल्या तक्रारीवरून हडपसर पोलीस स्टेशन येथे भारतीय दंडविधान कलम तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न अ, तीनशे एक्केचाळीस सह कलम आठ, बारा पोक्सो अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. दाखल गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून हडपसर पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री संतोष पांढरे यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदले, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, अंमलदार अजित मदने, रामदास जाधव यांनी गुन्ह्याचे घटनास्थळ असलेले भागातील सीसीटीव्ही फुटेज पाहिले. त्यामध्ये संशयित इसम दिसून आला. सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने मिळालेल्या गोपनीय माहितीचे आधारे आरोपी जोस उर्फ जीवन मलिल थॉमस, वय सत्तेचाळीस वर्षे, राहणार गोंधळे नगर, हडपसर, पुणे यास ताब्यात घेतले. त्याचेकडे गुन्ह्याचे अनुषंगाने चौकशी करून त्याने गुन्हा केल्याची कबुली दिल्याने त्यास गुन्ह्यात अटक करण्यात आली. याबाबतचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक दिगंबर सोनटक्के हे करीत आहेत.